आदरणीय श्री संजय राऊत साहेब, जय महाराष्ट्र. साहेब, कसे आहात? काही दिवसांपूर्वी आपली तब्येत बरी नसल्याचे समाज माध्यमातून कळाले. आपण काही दिवस सामाजिक जीवनापासून दूर आहात हेही वाचले. परंतु आम्हाला खात्री आहे तुम्ही जास्त दिवस आराम करणार नाहीत आणि हो, आजारालाही तुमच्या शरीरात जास्त दिवस आराम करू देणार नाहीत. सलाईनच्या हातानंही लेख लिहिण्याचे तुमचे सातत्य पाहून एव्हानही गोष्ट आजारालाही कळाली असेलच. पूर्वी देशात साथीचे आजार यायचे, अनेकांना लागण व्हायची. अगदी त्याचप्रमाणे देशात सत्तेची साथ आली. भल्या भल्यांना या आजारानं ग्रासलं. लोक उपकार निष्ठा विसरून या सत्तेच्या आजाराच्या विळख्यात सापडले. पण आपण आपण या महाशक्तीच्या महासत्तेच्या हाती लागलातच नाहीत, सह्याद्रीसारखे उभे राहिलात. तर या आजाराचं काय? तुमच्याच भाषेत सांगायचं तर दीड दमडीचे हे आजार. या आजारांना औषधाच्या भाषेव्यतिरिक्त लेखणीची भाषा समजली असती तर साहेब किती बरं झालं असतं. तुमचा लेख वाचून आजारालाही आजार जडला असता. परंतु साहेब, आम्ही शिवसैनिक तुमची सकाळची पत्रकार परिषद खूप मिस करतो. साधारण घरांमध्ये सकाळचा चहा पिऊन फ्रेश वाटतं, परंतु आमच्या घरी आणि अशा असंख्य घरांमध्ये तुमची सकाळची पत्रकार परिषद ऐकल्याशिवाय सकाळ झाल्यासारखंच वाटत नाही. आम्ही तर पत्रकार परिषदेच्या मागच्या बॅकग्राऊंडवरून साहेब आज दिल्लीत आहेत, साहेब आज दौऱ्यावर आहेत, साहेब आज मैत्री बंगल्यावर आहेत किंवा मग साहेब आज सामनाच्या कार्यालयात आहेत असे अंदाजही बांधतो. तुमच्या पत्रकार परिषदेला कोणी भोंगा म्हणो की काय म्हणो, तुमची पत्रकार परिषद आम्हा शिवसैनिकांसाठी गजर आहे. आणि हो, महाराष्ट्राला तुमच्या पत्रकार परिषदेची गरजही आहे. पंधरा नोव्हेंबर आपला वाढदिवस. खरं तर प्रत्येक वर्षी या दिवसाची आतुरतेनं मी वाट पाहते, कारण आपल्या वाढदिवसानिमित्त आपले आशीर्वाद घेण्याची संधी मिळते. दोन हजार एकवीस साल मला आठवतं. या वर्षी माझ्या विद्यापीठाच्या फायनल परीक्षा चालू होत्या. पंधरा नोव्हेंबरला इकॉनॉमिक्सचा पेपर होता. अनेक वर्षांच्या प्रथेत खंड पडू नये म्हणून मी पेपर बुडवला. पेपर बुडतो याचे दुःख मला जराही नव्हते, पण हो, वाढदिवसाला जाता येतंय याचा आनंद मला प्रचंड होता. त्यावर आई म्हटली, लोकांना देवळात जाऊन प्रसन्न वाटतं आणि तुला राऊत साहेबांना भेटून. आणि असंही पांडवांची सत्याची बाजू घेऊन लढणाऱ्या श्रीकृष्णारूपी देवाला आम्ही प्रत्यक्षात कुठे पाहिलं? परंतु सत्यासाठी नाही तर सत्यासाठी लढताना आम्ही तुम्हाला पाहिलंय. सध्याच्या सत्तेतील राजकीय लोक स्वयंघोषित आधुनिक अभिमन्यू स्वतःलाच म्हणून घेत आहे. जर असेच राजकीय व्यक्तींना महाभारतातल्या पात्रांचेच नावं द्यायचे ठरवले तर माननीय राऊत साहेबांना श्रीकृष्ण नावावर जनतेचं बहुमत मिळेल. ई व्ही एममध्ये घोटाळा किंवा ओट चोरी झाली तरीही बरं का.
आपण काही दिवस सामाजिक जीवनापासून दूर आहात. आपल्या वाढदिवशी भेट होणार नाही, पण भेटीत खंड कसा चालेल, मग प्रत्यक्ष असो की पत्र स्वरूपात. म्हणून हा पत्राचा अट्टहास. साहेब, लवकर बरे व्हा. या आधुनिक श्रीकृष्णाची गीता अर्थात पत्रकार परिषदेच्या रूपानं ऐकण्यासाठी शिवसैनिक म्हणून आम्ही आतुर आहोत. आणि हो, तुरुंगातून आपण बाहेर आल्यावर पुस्तक लिहिले, तसे आजारातून बाहेर आल्यावरचंही पुस्तक वाचण्याची आम्हाला उत्सुकता आहे. नरकातला स्वर्ग पुस्तकातील पत्र वाचले असल्याकारणाने तुम्ही तुम्हाला आलेली पत्र तुमच्या पुस्तकात समाविष्ट करतात, हाही पत्र लिहिण्याचा स्वार्थ आहेच. साहेब, लवकर बरे व्हा, कारण तुमची अनुपस्थिती आमच्यासाठी स्वर्गातला नरक आहे. आपण आमच्या घरी जेवायला येणार आहात असे मी घरच्यांना सांगून ठेवले आहे. आम्ही आधुनिक सुदामा होऊन आपली घरी जेवायला वाट पाहतोय. साहेब, आपल्याला निरोगी व उदंड आयुष्य लाभो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपली नम्र कुमारी Priyanka Joshi.